मराठीत म्हणता भाजी, हिंदीत बोलता सब्जी, महेंद्र नावांचं नाव घेते जय पबजी.
जय पबजी. अरे एक जण पबजी खेळता खेळता पाकिस्तान इकडे आली होती, पुन्हा मागे नेऊन सोडली आणि एक तर एकटी नाही, 4-5 पार्सल बरोबर आणली होती तिला. तर या वहिनीपासून आपण सुरुवात करूयात. नमस्कार माऊली, नाव आपलं?
कविता सुरसे.
कविता सुरसे. आणि साहेब कुठे फिरायला गेलेत का? आहेत ना, मग त्यांचं नाव मध्ये घ्या ना.
कविता बापू सुरसे.
हा, एकदा वहिनींसाठी टाळ्या वाजू द्या. टाळ्या एवढ्यासाठी वाजवायला सांगितलं तर वहिनींकडनं उखाणा ऐकायचंय म्हणून. बाया लाजल्या. सगळ्यांना उखाणा आला पाहिजे. महादेवाच्या पिंडीला म्हटलं की 1000 रुपये दंड आहे शंकराच्या आणि महादेवाच्या. हा सार्वजनिक उखाणा आहे, सरकार जमा आहे. ओके, म्युझिशियन स्क्रीनला बघून वाजवू नका. हा,
लाल मणी तोडले, काळे मणी जोडले, बापूरावांसाठी आईबापांना सोडले.
बरं बरं बरं, म्हणजे आता महागारी जातच ना हो. हा, बिचारे अशी बोलून दाखवायला लागले की जणू काय आमच्या बापूरावांना बायकोच मिळत नव्हती. आता सगळ्यांना आई बाप सोडूनच माहेरी येऊन सासरला यावं लागतं. वहिनी बोला, वहिनी नाव?
डिंपल पुरुषोत्तम अमृतकर.
डिंपल, तुमचं नाव आहे? भारी ठेवलंय हो. बोला.
देवाच्या ताटात हळदी कुंकवाची वाटी, पुरुषोत्तम रावांचे नाव घेते Home Minister.
धन्यवाद. ओके वहिनी, ते असं करा, ते खूप भारी असतं. नीट लक्ष द्या, माझं ऑब्झर्वेशन आहे. माझ्या जवळपास आता 5000 कार्यक्रम व्हायला फक्त 40-45 कार्यक्रम बाकी आहेत. एक लक्ष द्या, महिलांचं कसं असतं सांगतो. हे सिंगल खाली आलं ना, सिंगल एवढंच वर करायचं. हे असं खाली आलं, हे असं वर करायचं. ज्यांनी ज्यांनी स्ट्रेटनिंग केलेलं असतं का, स्ट्रेटनिंग, आणि ज्यांनी ज्यांनी ॲब्रो आज चार्ज केलं त्यांचं एवढंच असतं. नीट लक्ष द्या, ते बिचारे दिवसभर तोंडात नाही बोलत. त्यात तरी सिंगल वाला होता. अजून 2-3 प्रकार माहिती आहे, थोड्या वेळा सांगतो. बोला.
स्वाती विजय निकम.
स्वाती विजय निकम. पुढे?
मंगळसूत्राच्या दोन वाट्या.
सासरा आणि माहेरची खून.
विजयरावांचं नाव घेते, निकमांची सून.
धन्यवाद. बोला माऊली, काय म्हणता?
कोमल महेंद्र जाधव.
तुमचं नाव. पुढे?
मराठीत म्हणता भाजी, हिंदीत बोलता सब्जी, महेंद्र नावांचं नाव घेते जय पबजी.
जय पबजी. अरे एक जण पबजी खेळता खेळता पाकिस्तान इकडे आली होती, पुन्हा मागे नेऊन सोडली आणि एक तर एकटी नाही, 4-5 पार्सल बरोबर आणली होती तिला. आणि तरी बिचारी म्हणते जय पबजी. पाय आहे का तुम्हाला? पाया पडू दे, काय अवघड आहे. देवा धर्माचा उखाणा घ्यावा, काहीतरी चांगलं घ्यावं. कुणी आणलं ह्यांना धरून इकडं? तुमच्या ओळखीचे आहेत का? हा, बोला.
खजूर, चिंच आणि गूळ घालून करते पाणीपुरीसाठी आंबट गोड पाणी. सागरराव आहेत राजा आणि मी त्यांची राणी.
क्या बात, भारी आहे बिचारी. वहिनी साडी चकमक चकमक भारी घातली, लाईट मध्ये खुलून दिसायला लागली. बोला.
काळे मणी जोडले
आता पुन्हा जोडाजोडी करा आणि नाव सांगा. बिचारीनं पाठ केलेलं विसरून जाईल म्हणून नाव सुद्धा सांगायचं विसरले. बोला. काळी मणी जोडले. हा,
आणि तोडले, प्रदीपरावांसाठी आईबाप सोडले.
त्यांची बी सोडले का गोदावरीच्या काठेला? हा बोला माऊली.
दीप्ती महेश मते, चंद्राला इंग्लिश म्हणता मून,
काय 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 इकडे इकडे काय म्हणले?
चंद्राला इंग्लिश म्हणता मून.
आणि सूर्याला काय म्हणता मग? म्हणजे यातनं एवढं तर कळलं की यांचं पोरग UKG ला आहे बाबा इंग्लिश मीडियमला. हा, चंद्राला इंग्लिश मध्ये म्हणता मून. हा, धन्यवाद.
मते घराण्याची सून.
या माऊली, काय म्हणता?
शीतल योगेश मते.
तुमचं पण मत आहे. डबल शीट आले का?
धावा धावा.
जावा जावा एकदा जावा जावा करावं लागलं. बोला.
जाई जुईचा वेल पसरला दाट, योगेश रावांसोबत बांधली जीवनाची गाठ.
बांधले. तुमच्यावर का बँकेचा हप्ता बाकी आहे का? एवढं का रागानं बघायला लागले? मी तरी निवडून घेताना सगळ्या हसऱ्या चेहऱ्याच्या बोलक्या असतील अशाच निवडल्या, तर मी निवडणाऱ्याला पुढे घेत पण नाही मी लगेच. हा, तरी तुम्हाला बरंच शेवटी तुम्हाला जावं म्हणलं, बरोबर ना? मला तुम्ही बचत गटाचा हप्ता बुडवल्यासारखा चेहरा करून बसले होते. जो माणूस स्टेजवर हसून खेळून असतो त्यालाच पहिल्या स्टेजवर आम्ही पहिल्या राऊंडला घेतो. बोला. हा
सौभाग्यवती पूनम राहुल काळे.
बस पुढे मग काय शिव्या नाही जायचं का आता?
पुढे नाव घेते.
सगळ्यांनी नावच घेतली, काय गरज आहे का पुढे नाव घेते? आता का शिव्या द्यायला का सांगा बरं. हा पुढं.
दारापुढे आहे बहरलेली तुळस, राहुल पाटलांचं नाव घ्यायला मला नाही आळस.
हा बा वहिनी जेवण झालं? तसं नाही हो, बिचारी बहिणीसारखे काळजी पोटी विचारलं जेवलात का? ह्यात काय हसायचं? कशाला व्यवस्थित आपण खाऊन पिऊन राहायचं, आपला जीव आपल्याला माहिती. बोला.
रोहिणी गोकुळ मते.
तुम्ही पण मतेच आहेत का? तीन मते झाले, कार्यक्रमच मते भाऊनी ठेवला, विषयच नाही. आणि सगळी मते त्यांच्याच मागे ठेवायचे बरं आपल्याला, हे लक्षात राहू द्या. बोला.
मंगळसूत्राच्या दोन वाट्या, सासर बाहेर चिकून.
झालं की तिथं. अहो हटके उखाणा असणारा लगेच पैठणी देऊया आपण. या, काय नाव आपलं?
पूजा किरण मते.
तुमचं काय पार्लर आहे का? काय कोर्स वगैरे केलाय का?
अजून तरी नाही.
नाही, तो चेहरा चांगला मेकअप बरोबर झालाय. हा ना, बिचारीने केलं तर कौतुक करायला पाहिजे. बोला.
Ukhane नाही.
मग ते हुलाला हुलाला करून टाकताय, काय करणार आहे?
मी शिकवतो, माझ्या मागे मागे म्हणा. इथून पुढे ज्यांना उखाणा येत नाही त्यांनी इमानदारीने बसा म्हणतो, अर्थ नाही याला. उखाणा आला पाहिजे माऊली. हा उखाणा असा आहे, सुटकेस में सुटकेस.
सूटकेस में सूटकेस,
मोठी सुटकेस आहे, माहेर जायचं, मोठ्याने आवाज येऊ द्या. सुटकेस में सुटकेस, सुटकेस में आईना, हमारे उनका कहना.
सूटकेस में सूटकेस, सूटकेस में आईना, हमारे उनका,
अरे उनका म्हणजे नवरे का नाव द्याव ना. आता ह्यांच्या नवऱ्याचं नाव मीच घ्यायचं का त्याला एक माणूस वजन लावायचा? तुमच्या नवऱ्याचं नाव तुम्हीच घ्यायचं. उनका म्हणजे नवरे का. हा,
हमारी किरण का कहना.
हरदम फॅशन में रहना. चला या. वा, काय म्हणता माऊली?
प्रियंका ऋषिकेश आहे.
प्रियंका ऋषिकेश आहे. हा,
अंबाबाईच्या मंदिरात हळदी कुंकवाच्या राशी ऋषिकेश नावांचं नाव घेते अतुल दादांच्या न्यू Home Minister या दिवशी.
धन्यवाद. वहिनी फुल लाली लाल साडी घालून आली ना. बोला.
पल्लवी दीपक बोराडे.
हा पुढं.
चांदीच्या अंगठीत नागाची खून, दीपकरावांचं नाव घेते, बोराडेंची सून.
धन्यवाद. तुम्हाला मराठी येतं ना? बोला, तुम्ही टेन्शन मध्ये दिसायला लागले होते.
कविता पवन राऊत.
कविता पवन राऊत. पुढे
शंकराच्या मंदिरावर सोन्याचा कळस, शंकराच्या मंदिरावर सोन्याचा कळस, पवनराव माझे वृंदावन, मी त्यांची तुळस.
बोला माऊली. बसून बोलायचं का उभं राहून बोलायचं? तसं नाही हो, बिचारीला विचारावं म्हणलं कसं बोलायचं. हा,
तेजश्री हर्षद नेमसे.
मुंगसे नेमसे.
नेमसे.
बरं, पुढे
लोणच्यात आवडते मला कैरीची फोड.
कशा कशा?
लोणच्यात आवडते मला कैरीची फोड.
हा, मग आणायचं पाकिट एखादं नको. हा,
हर्षदराव हसताय किती गोड.
क्या बात आहे, धन्यवाद. फोटो दाखवा जाताना किती गोड हसत. हा बोला वहिनी, तुमचाही मेकअप छान झालाय. यस.
अदिती पंकज मैरे.
हा,
सोन्याचा ताटात खडी
ताटात नाही होत, सोन्याच्या ताटात.
सोन्याचा ताटात खडी साखरेची वाटी, पंकज रावांचं नाव घेते Home Minister साठी.
धन्यवाद.